Datta गाडेच्या शोध मोहिमेसाठी पुणे पोलिसांची 100 पोलिसांची पथकं या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. यामध्ये महिला पोलीस असतील, पुरुष असेल, असे दोन्हीही या ठिकाणी दाखल झालेले आहेत. ऊसाच्या शेतामध्ये Datta Gade लपलाय अशी माहिती पोलिसांना आहे. या परिसरामध्ये बिबट्याची दहशत आहे, त्यामुळं कुठंतरी मनुष्यबळ कमी पडत असल्याने या ठिकाणी ही पोलिसांची तुकडी या ठिकाणी दाखल करण्यात आलेली आहे. आता ही पोलिसांची तुकडी थेट शेतामध्ये एकाच वेळेस शिरणार आहे. ऊस शेतीमध्ये दत्ता गाडेचा शोध घेतला जाणार आहे. खरं तर दिवसभर दत्ता गाडेने स्वतःच्या घरात मुक्काम केला, त्यानंतर रात्रीच्या मुक्कामासाठी ऊसाच्या शेताचा सहारा घेतला. या निमित्ताने दत्ता गाडेचा हा मुक्काम अजूनही शेतात असल्याचा अंदाज पोलिसांना आहे. त्याच अनुषंगाने पुणे पोलिसांनी या ठिकाणी 100 पोलिसांची तुकडी या ठिकाणी मागवली आहे आणि या तुकडीच्या माध्यमातून दत्ता गाडेचा हा शोध घेतला जाणार आहे.
आता एक महत्वाचा विषय, मागा आवाज येतोय का? बिबट्याची पिल्ल वगैरे असली तर तिथं जागेवर थांबायचं, युटर्न मारायचा. लक्षात आलं का?
हॅलो,
कारण पिल्ल असली ती आई जी असते ती ॲग्रेसिव्ह असते, मग ती बघणार नाही तुमच्या हातात काठी आहे का अजून काय.
एकच मिनिट सर, परत करतो.
प्रत्येकाच्या हातात पोलिसांच्या लाठी आहे. आतमध्ये इतर लोक जे जाणार त्यांनी प्रत्येकाने जाता जाता जे काय उचलून घेऊन जाता येईल उचलून घेऊन जायचं. विषय समजला? आणि काही असे तळ्यात मळ्यातले जे आहेत त्यांनी जागा ठरवून घ्या तुमची कुठल्या लाईनीत उभे राहणार आहे. पण आता जायचं तर जायचं, सगळ्यांनी जायचं. त्यांची येस नाही येते, त्यांनी नाही पाहिलेलं त्यांनी आता विचारा परत. तुमचा व्हॉट्सअप ग्रुप आहे का सगळ्यांचा? मोबाईल कुठे आहे? चला हरकत नाही. आज मोबाईलचाही अडचण आपल्याला. तर जे आता तुमच्या टीम बनणार, प्रत्येकाच्या टीममध्ये तो फोटो एकदा बघून घ्या, माणूस बघून घ्या, ती खात्री करायची तोच आहे का, तर दुसरा एखादा बसलेला असेल तर त्याला तुम्ही मारा, काही करू नका. ठीक, कार्य.
तीन लाईन पीछे पुढं.
हा.